आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. Pune महानगरपालिकेच्या विकास आराखड्यामध्ये मैदानासाठी दर्शवण्यात आलेल्या 3.591 हेक्टरचा भूखंड पुणे जिल्हा सहकारी दूध उत्पादक संघाला कात्रज डेअरीला देण्याचा निर्णय झालाय. ही जागा मुलांना खेळण्यासाठीच राहू द्यावी अशी मागणी आज महाविकास आघाडीच्या वतीनं पुणे महानगरपालिकेसमोर आंदोलन करून करण्यात आली आहे. कात्रज येथील क्रीडांगणाचे आरक्षण उठवून दूध डेअरी आणि प्रक्रियेसाठी आरक्षण टाकणार असल्याच्या निषेधार्थ पुण्याचे पालकमंत्री आणि पुणे महानगरपालिका आयुक्त यांच्या निषेधार्थ महाविकास आघाडीच्या वतीनं महानगरपालिकेसमोर आंदोलन घेण्यात आले. यावेळी वेगवेगळे खेळ रस्त्यावर खेळण्यात आले. बरेच खेळाडू तिथे उपस्थित होते. त्यानंतर कात्रज येथील डीपीतील मैदानाचे आरक्षण उठवू नये याबाबत पुणे महानगरपालिका आयुक्त विक्रम कुमार यांना निवेदन देण्यात आले. यावेळी पुणे शहर जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष अरविंद शिंदे म्हणाले की दूध डेअरी आणि प्रक्रिया उद्योग हा ग्रामीण भागाशी संबंधित आहे. महापालिकेच्या डीपीमध्ये या प्रकारचं आरक्षण नाही. शहरात खेळासाठी मैदानाची कमतरता भासत असताना ही जागा कात्रज डेअरीच्या व्यावसायिक वापरासाठी काढून घेणं योग्य नाही. पुणे शहरामध्ये मुलांना खेळण्यासाठी पुरेसे क्रीडांगण नाही. असं असताना जी जागा क्रीडांगणासाठी आरक्षित आहे आणि जर त्या जागेवरच आरक्षण काढून कात्रज डेअरीचा ती जागा पुणे महानगरपालिका देणार असेल तर ते पुणेकरांच्या हिताचं नाही. तसेच कात्रज धनकवडी या भागात दाट लोकवस्ती आहे. येथे मुलांना खेळण्यासाठी हक्काचं मैदान आवश्यक आहे. त्यामुळे महाविकास आघाडी पुणेकरांच्या हितासाठी आज रस्त्यावर उतरून आपला विरोध दर्शवत आहे. यावेळी पुणे शहराध्यक्ष माननीय अरविंद शिंदे, शिवसेना गटाचे उद्धव ठाकरे गट गजानन थरकुडे, संजयजी मोरे, माजी आमदार दीप्ती चौधरी, ॲडव्होकेट अभय छाजेड, संगीता तिवारी, गोपाळ तिवारी, लता राजगुरू, शिवामंत्री अजित दरेकर, रजनी त्रिभुवन, ब्लॉक अध्यक्ष सुजित यादव, अक्षय माने, राजू ठोंबरे, कृष्णा सोनकांबळे, संतोष पाटोळे, NSUI अध्यक्ष अभिजित गोरे, प्रियंका रणपिसे, दस पोळेकर आदींसह महाविकास आघाडीचे कार्यकर्ते उपस्थित होते. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी रोहित दळवी, पुणे.
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.